ओम वंदे स्वरूपानंदम सोहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा.भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प सहावे भाग पाचवा. नंतर श्रींनी अठराव्या अध्यायातील सहासष्टाव्या श्लोकाखालील ओव्या तेराशे दहा ते चौदाशे पंधरा वाचावयास सांगितल्या. सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज, मग अज्ञान निमालिया मीच येकू असे आपैसया, सनिद्र अज्ञान निमालिया आपणपे जैसे. तैसा मी एक वाचूनी काही भिन्नाभिन्न आन नाही, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्यु होय. या ओव्यांचं श्रींनी असं विवरण केलं. साधक सोहम बोधानं हळूहळू गुणातीत होत जातो. जन्ममृत्यू, कर्मबंध, धर्माधर्म सर्व विवंचना आपोआपच नाहीशा होतात. झोपेतील स्वप्नाला झोप हीच आधार. झोपच गेली की स्वप्नही संपली. एक आत्मज्ञान झालं की इतर सर्व गोष्टी नाहीशा होतात. ज्या ज्ञानानं सर्व अज्ञानाचा नाश होतो त्या ज्ञानाचं रूपांतरही शेवटी पराभक्तीत होतं. पापपुण्य आणि सर्व संसार कर्मच आत्मपर होऊन संसारच मोक्षमय होतो. हे ज्ञान मिळवण्यासाठी गुरुपदिष्ट मार्गे सोहम साधन, सोहम भजन, सोहम आत्मनिवेदन करणं आवश्यक आहे. सर्व भावे ईश्वराला शरण गेलेला भक्त आपणाला स्वतःला जाणतच नाही. स्वतःची जाणीव संपते. सर्व कर्मात करता करविता ईश्वरच असं समजणाऱ्या भक्ताला बंध कसला आणि मोक्ष कसला? सर्व ईश्वर रूपच. नंतर श्री म्हणाले, एखाद्या साधकाला असं अनन्य होणं सहजासहजी जमलं नाही तरी त्याचा अभ्यास फुकट जात नाही. जन्मांतरानं का होईना आत्मरूपाप्रत तो पोहोचतोच.
ह्या विवेचनानंतर थोडा वेळ विश्रांती झाली. अर्धा पाऊण तासानंतर परत तिन्ही साधकांना जवळ बोलावून श्रींनी आत्मप्रभा ग्रंथ देऊन येईल ते पान वाचावयास सांगितलं. श्री केळकरांनी नरजन्माचं सार्थक केव्हा पदरात पडेल हा भाग वाचला. श्री अण्णा गोडसेंनी पान उघडलं आणि अव्यक्तातून व्यक्त प्रकट होते ह्या खालील सर्व भाग वाचला. नंतर मामांना श्रींनी त्याचप्रमाणे कोणतंही येईल ते पान वाचावयास सांगितलं. मामांनी सद्गुरू स्मरण करून पुस्तक उघडलं. पृष्ठ क्रमांक एकशे अठ्ठावीस आलं. आत्मज्ञान व आत्मसाक्षात्कार म्हणजे काय ह्या मथळ्याखालील मजकूर मामा वाचू लागले. मामांकडे त्यावेळी श्री कृपादृष्टीनं पाहत होते. मामांनी वाचन केल्यापैकी काही भाग असा: अनेक दिव्य दृश्य दिसणं, दिव्य नाद ऐकू येणं याला साक्षात्कार म्हणत नाहीत. तर ज्या योगे म्हणजे ज्याच्या आधारावर हे नाद ऐकणं वा दृश्य पाहणं अवलंबून असतं ती सद्वस्तू दुसरी नसून आपणच आहोत हा अनुभव येणं आणि आपणच सद्वस्तुरूप होणं याला साक्षात्कार म्हणतात. सद्वस्तुरूप होणं याचा अर्थ संकल्प विकल्परहित मन असणं, कोणतीही वा कशाचीही फिकीर नसणं, सुखदुःखातीत असणं, प्रकृती गुणधर्माप्रमाणे सहजच कृती होणं अशी निर्भय निरहंकारी निरामय अवस्था झाली म्हणजे आत्मसाक्षात्कार झाला असं म्हणतात. अशी अवस्था प्राप्त झाली की आत्मज्ञान झालं असं म्हणतात. एवढं वाचन झाल्यावर श्रींनी मामांकडे मोठ्या कृपादृष्टीनं पाहिलं. मामांनी ते मनोमन जाणलं. श्री म्हणाले, ज्याचा त्याला साक्षात्कार झाला की नाही ते कळतंच. आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.